काय फायदा होईना झाला बाई या जिओच्या ह्याचा. आता काय बदलत बदलत म्हणता मला शिवाय देतील, किती बदलून देऊ म्हणून.
हे चल ना गेलं ना, काय करता.
आता किती दिवस झाले, महिना कसंच चालना झालं.
रोज ना आहे त्याला जावं लागतं. ए पोरा, चल ना गेलं, काय करता, ठेवूनच असते आणि मोबाईल.
इतकं मधामधी येऊन बाहेर बी आलं तरी बी नाही.
बापाच्या काळात हे माय काही नाही. त्याचं याचं होतं बरं, आयडियाचं होतं तर जिओचं केलं.
आयडियाचाच होता ना, मग जिओच करून घेतलं फाय जी.
ते नाही जिओचं करून घेतलं त्याच ते. त्या प्रज्ञाचा जिओचा तर कसंच चालू ना तिचं, तर तिला उगं हे करत गेली इथं चल ना चल ना आपण.
ती घ्या व्हिडिओ गेला. एकही जण येईना लाईव्हला. रेंजच नसेल, रेंजच नसेल, रेंजच राहीना झाली.
कामात या ट्रेन नाही ना.
पोचना झाला म्हणा व्हिडिओ लाईव्ह.
माईला जास्त डाटा लागते वाटायला.
लाईव्ह नाही पोचना झाला ना त्यांच्यापर्यंत. हे रेंजच राहीना झाली.
कुठून बघते ना.
गोल गोल फिरलाय कोण बघायला. आताच किती हे झालं बरं, कसंच येईना झालं. हा स्पॉट घेऊन लावायला लागला जराशी. आता ते येऊ ना का पोरग लवकर.
त्या चिक्याला फोन लावा म्हणा. ए म्हणता त्याला जायचं आहे हो ना मग.
त्यालाही जायचं आहे मग.
चिकिया, त्याला लाव ना फोन. याला बांध ना, मला जायचं आहे म्हणा धाब्यावर. ये- ये- येऊन कोणाची दे म्हणा दुसऱ्याची.
नाही, अकराचा टाइम होता आपला.
अकराचा टाइम होता म्हणा. ये म्हटलं जात नाही धाब्यावर. तुझा बाप वरतेल ना मग फोन केली
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
तुला तेव्हाच म्हणलं लावा त्याला बोलून घे बापा म्हणून लवकर.
रेंज नाही का, येत नाही कोणीच लाईव्हला.
भांडे घासायचे.
मग हाते रात्रीचे आताचे घासायचे. ते तुझं काम करा.
ये ना. हा जा मग. आणि अर्धा घंटा लागते म्हणून बाहेर जा म्हणून आणि अर्धा घंटा.
घासा मग तवर भांडे.
आणि त्यांना यात्रा येणार होत.
देत असेल तिकडले गावातले पार्सल देऊन देऊन येईल. आबाळ आलेला आहे, रेंज येईना झाली. खूप आबाळ आलंय. कालही दिवसभर आणि रात्री सुद्धा पाऊस होता इकडं. आबाळ गच आलंय. ऊन तर कसंच नाही. त्यामुळे काही की रेंज येत नाही वाटायला. मी लाईव्ह घेतलंय, कोणापर्यंत पोचत पण नाही काही की.
सिंदूरवाली ताई आली नाही का नाही?
नाही, कोणीच आलं नाही लाईव्हला आणखी. आता एक जण दिसायला. <laughs> एकच जण.
हे काय आहे? कशाचं
काय का
तयार
दहा रुपये दे.
माझ्याकडे नाही तर
नाही याला तेवढं शर्ट
फोन पे मारता.
काय झालं?
फाडले की ए देवा.
हे विकारी आला.
तिथं असेल जा.
हे भिकारी आहे.
ए मजाक करू नको दादाजीनं तुला ये म्हणे मा नाव
तो चिक्याला याल म्हणले येतानी.
नाही, त्याला थांबू दे ना. ते मोबाईल घ्यायचा आहे.
मला टाइम आला एक घंटा.
काम आहे.
ए, ते शर्ट कसा फाडला ना हो?
थांब.
आणलं ना.
काय
आता रे उठलं काय नाही. लयच मोठं, लयच जास्त फाटलं.
जरा सु सुमारानं वाच ना बघ.
नाही उंदरानं कातरलं म्हणा ग लेकराच. कुठं ठेवला होता की अडकून.
फाटलं. तिथे कुठं आहे?
ते खराडीत खेळायला, पतंग उडवायला.
तिथे दीक्षी गेली.
काला रे काला आणला मी.
अजून टाइम लागते. ती तिकडे गेलो नंदगावकड पार्सल घेऊन.
तो स्वप्न गाव सोडून बाहेर गावी का गेला कामाच्या दिवसात.
हो बघ ना. अकराचा टाइम दिला ना आपण काय की हिंडायला बाजूला. नाक्याकडे गेला असेल.
नाही, नंदगावला गेलो. तिकडे गेलो. मी बघलो की धाब्यावर त्याला आवाज येते म्हणे कोण.
गोरा हा गोरावाला होय की.
तो तोंडाला दस्ती बंद राहते ते होय.
चिक्याचा मित्र आलाय बाई.
हो बोलते.
चिक्याला काय फोन
त्याच्यावर फ्लिपकार्ट मागवले ना.
कशा नाही किंवा दीक्षाला पोरीला माहित आहे ते.
चालतं रे.
ये, ये.
किती छान पतंग उडायले, पण खाली किती घाण असेल ग, चिखलान पिकलान जाऊन लोकायनं. <laughs>
नाही हो, आता कोणी जायना.
ए बाय, बघ चले, बघ चले, खूप जण चले,
काही ना तिकडे कुठं या याच्यात राहतं.
खूप जण चले रात्रीला. त्याला काही हे नाही, तिकडं नाहीच की कोणाच्या इथं. मग इकडं कोणाच्या इथं आहे म्हणायली.
मी इथं आहे मग.
हा,
या.
बेशक खेळायला खराडीनं जाऊन चिखलामध्ये.
चप्पल नाही पहिली गोष्ट पायामध्ये. मी.